जय शिवराय मित्रांनो, farmer unique card अर्थातच शेतकरी विशिष्ट ओळखपत्र नेमकं हे काय आहे, याचे फायदे कसे आहेत, हे नेमकं कसं काढायचं, याच्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत, तर मित्रांनो याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात प्रथम महत्त्वाचं म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र नेमकं काय आहे, तर हे म्हणजे जसं माणसाचं आधार कार्ड असतं तर त्याचप्रमाणे शेतीचं या ठिकाणी आधार कार्ड होणार आहे. त्या ठिकाणी तुमची कोणती जी काय सातबारा असेल ही संपूर्ण माहिती त्या कार्डाच्या माध्यमातून त्या ठिकाणी टाकली जाणार आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला नेमके कोणकोणते लाभ मिळतात, तर या कार्डाच्या सहाय्याने तुम्हाला PM किसानचा हप्ता असेल, नमो शेतकरी योजनेचा हप्ता असेल, त्याच्यानंतर DBTच्या माध्यमातून ज्या काही योजना घेता त्या योजनेसाठी सुद्धा हे कार्ड लागणार आहे. त्याच्यानंतर नवीन पीक कर्ज घ्यायचं असलं तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला हे कार्ड बंधनकारक केलं जाणार आहे. म्हणजे सर्व ज्या काही योजना असतील तर या योजना आता या फार्मर युनिक कार्डच्या सहाय्याने राज्यातील सर्व शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे कार्ड नेमकं कसं काढायचं, तर मित्रांनो हे कार्ड काढण्यासाठी तुम्हाला तुमचं आधार कार्ड, तुमच्या बँकेचं पासबुक, तसे तुमचे सातबारा आणि त्याच्यानंतर तुमची होल्डिंग अशा प्रकारचे कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत. आणि हे नेमकं कुठं काढायचं, तर हे काढण्यासाठी तुम्हाला सध्या फक्त तलाठी कार्यालय या ठिकाणीच उपलब्ध आहे. आणि लवकरच जे काही CSC centre असतील, काही ऑनलाईनवाले असतील तर त्यांच्यामार्फतसुद्धा हे कार्ड काढले जाणार आहेत. परंतु त्यांना अशा प्रकारचं कोणतेही पोर्टल उपलब्ध करून देण्यात आलं नाही. लवकरच राज्य शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाचा निर्णय घेऊन या सर्व सेंटरच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही तुमचे जे काय farmer unique card म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र हे काढू शकता. आणि हे कार्ड काढलं तरच तुम्हाला जे काय योजना असेल याच्यामध्ये आपण पाहिलं PM किसानचा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा हप्तासुद्धा याच्या अंतर्गत देण्यात येणार आहे. आता नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता आणि PM किसानचा 19वा हप्ता या हप्त्यासाठी तुम्हाला हे कार्ड बंधनकारक नाही, परंतु जे काय येणारा 20वा हप्ता असेल PM किसानचा आणि नमो शेतकरी योजनेचा 7वा किंवा 8वा हप्ता असेल तर या हप्त्यासाठी तुम्हाला हे कार्ड बंधनकारक केलं जाणार आहे. आणि हे जर कार्ड तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्याच्यामधून आपोआप अपात्र होणार आहेत, कारण की जर तुमच्या नावाने तुमच्या त्या कार्डाला जर तुमची सातबारा होल्डिंग अटॅच नसेल तर सर्व शेतकऱ्याच्या अंतर्गत अपात्र केले जाणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांचं कार्ड काढणं असणार आहे तर त्या शेतकऱ्यांच्या त्या ओळखपत्राला सातबारा होल्डिंग अटॅच केली असणार आहे, त्याच्यामुळे ते शेतकरी पात्र केले जाणार आहे. तर मित्रांनो हे होतं महत्त्वपूर्ण माहिती, नेमकी farmer unique card नेमकं काय आहे, ते कसं काढायचं, त्याचा वापर कसा केला जातो आणि त्याच्या अंतर्गत कोणकोणत्या योजना मिळणार आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केल्यात. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं आणि याच्याविषयी तुम्हाला काय अडचणी असतील, तुमचे जर काय प्रश्न असतील तर हे प्रश्न आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याचे पूर्णपणे माहिती देऊ. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.